नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. संपूर्ण maharashtra ला उत्सुकता ज्या गोष्टीची होती की पहिल्यांदाच वीस वर्षानंतर एकत्र आलेले ठाकरे बंधू नाशिकमध्ये काय बोलणार, एकच त्यांनी भारतीय जनता पार्टीवर प्रहार केला, तो म्हणजे निष्ठावानांचे गळे दाबले कसे जात आहेत, हिंदुत्वाची प्रतारणा कशी केली जात आहे आणि स्वतः हे सगळं करत असताना उलट आमच्यावरच कसं हिंदुत्व सोडल्याचा शिक्का मारला जात आहे, तो कसा खोटा आहे आणि ते पटवून देण्यासाठी उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे जोरदारपणे ठाकरे शैलीमध्ये बोलते झाले. आता एकूण म्हणजे जो एकोणीसशे बावन्न साली जो जनसंघ स्थापन झाला, या जनसंघाची जी विचारधारा आहे ती विचारधारा लक्षात न घेता आज ज्या पद्धतीने भारतीय जनता पार्टी जो एकोणीसशे ऐंशी साली झाला तो काँग्रेसयुक्त भाजप कसा केला गेलेला आहे आणि नाशिकमध्ये आपण पाहिलेलं आहे की कशा प्रकारे दलालांमुळे निष्ठावान भाजप कार्यकर्ते आणि बाहेरून आलेले सुधाकर बडगुजर यांच्यासारखे जे सलीम कुत्ता बरोबर डान्स केलेला, त्यामुळं कसा गोंधळ झालेला आहे, या सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन ठाकरे बंधूंनी प्रहार केलेला आहे आणि त्या संबंधी आपण थोडक्यामध्ये बोलतोय. दर्शकांना विनंती की चॅनल सबस्क्राईब करा, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवावी. तटस्थ भूमिकेतून स्वतंत्र पत्रकारिता म्हणून सर्वसामान्यांच्या दृष्टिकोनातून आपण चर्चा करतोय. आता बघा, नाशिक महानगरपालिका ही भा-, भारतीय जनता पार्टीच्या ताब्यात आणि मग कसंही करून तिथं आपले शंभर सौ के पार नगरसेवक आले पाहिजेत, यासाठी भारतीय जनता पार्टीचे संकटमोचक कुंभमेळा मंत्री गिरीश महाजन यांनी सगळी भाकड भरती सुरू केली. जे सुधाकर बडगुजर उद्धव ठाकरेंच्या स्वागतासाठी आदल्या रात्री थुई थुई नाचले, फटाके उडवले, दुसऱ्या दिवशी त्यांनी भाजपचा रस्ता पकडला. याच बुड-, बडगुजरांच्या विरुद्ध एस आय टीची स्थापना केलेली होती देवेंद्र फडणवीस यांनी गृहमंत्री म्हणून. ज्या वेळेला नितेश राणे यांनी सगळे ते छायाचित्र सलीम कुत्ता बरोबर डान्स करतानाचे दाखवले होते, त्यावेळेला त्याच बडगुजरांना प्रवेश दिला गेला. मग बडगुजरांनी काय केलं की घर आपल्या घरामध्ये चार तिकिटे घेतली, हक्काने घेतले, मग त्याच्यावर ओरड झाली.
मारामाऱ्या झाल्या, एकमेकांचे कपडे फाडले, शिव्या दिल्या गेलेल्या, एकमेकाचा पाठलाग केला गेलेला आहे. आणि मग हे लक्षात घेऊन काय केलं की त्यांची दोन तिकीटं कमी करण्यात आली. मग दोन ठिकाणी पंचवीस आणि सव्वीस या वार्डांमध्ये प्रभा प्रभागांमध्ये तर ती दोन तिकीटं बदलण्यात आली आणि मग अपक्ष त्यांना म्हणून अर्ज स्वीकारावा लागला आणि ही भाजपवरती नामुष्की ओढवली. मग हे सगळं सत्तेचे दलाल कसे आहेत, हे दलालांचा पक्ष कसा झालेला आहे, उपऱ्यांचा कसा झालेला आहे. म्हणून आमदार देवयानी फरांदे यांना काही आपले अश्रू आवरता आले नाही. देवयानी फरांदे यांच्या रूपाने भारतीय जनता पार्टीमधला प्रत्येक निष्ठावान कार्यकर्ता रडला, हे maharashtraने पाहिलं. तरी देखील याच्यापासून काहीच धडा घ्यायचा नाही. मग प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी एकनाथ शिंदे यांचा कार्यक्रम करायच्या नादामध्ये जे काही प्रदर्शन घडवलेलं आहे, अंबरनाथला जे केलेलं आहे, काँग्रेसचे नगरसेवक आपल्याकडे ओढले, त्यांना खरेदी केलं व्यवस्थितपणे, त्यांच्या गळ्यामध्ये भगवा गमजा घातला आणि त्या भगव्या गमजाला कसा हिरवा जोड आहे याच्यावर उद्धव ठाकरेंनी प्रहार केला. मग त्यांनी सांगितलं की तुम्ही अकोटमध्ये काय केलेलं आहे? अकोटमध्ये तर सरळ भारतीय जनता पार्टीचे जे स्थानिक आमदार आहेत तिथले त्या परिसरामधले प्रकाश भारसाकळे जे तीन वेळेला आमदार आहेत, मग एका आमदाराला जो भारतीय जनता पार्टीचा आमदार आहे त्याला आपल्या पक्षाची विचारधारा माहित नाही का? आणि आपण जे काही शंख करत सुटलेलो आहे, आम्ही हिंदुत्व मुस्लिम यांच्या विरोधात वगैरे कसं कसं हिंदू मुस्लिम बटेंगे तो कटेंगे हे करताय हे माहित नाही का? तरी त्यांनी एम I am बरोबर युती केली. आता तोंड लागले, ते कारणे दाखवा नोटीस दिली, मग ते रद्द केलं, हा भाग वेगळा. पण जो बूंद सी गई है वो हौद से नहीं आने वाली. अशा हे सगळं लक्षात घेऊन उद्धव ठाकरे यांनी त्यांच्यावर दोन हजार एकोणीस पासून जी काही टीका सुरू आहे, पण त्यांना कधी खान महापौर बसवणार आहे तुम्ही, तुम्ही उद्धव मामू कसे आहात वगैरे असं जे सगळं जे बोललं जात आहे त्याचा पूर्ण हिशोब चुकता केला आज पहिल्याच सभेमध्ये केला. आता त्याच्यावर हे देवेंद्र फडणवीस, रवींद्र चव्हाण काय उत्तर देणार आहेत? या याच्या म्हणजे कंठशोष करतील असा प्रकारचा मोठा असा इव्हेंट केला जाईल, त्याच्यामध्ये उत्तरं दिले जातील. आज एक लक्षात घ्या, ठाकरेंनी ठाकरे शैलीमध्ये प्रहार केला हे आपण का बोलतोय?
कारण की त्यांनी महाविकास आघाडीच्या काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार या दोघांच्याही दोन्ही पक्षाच्या नेत्यांना व्यासपीठावर स्थान जाणीवपूर्वक दिलं गेलेलं नव्हतं आणि त्यांनी ते मागितलेलं नव्हतं. मग ज्या कारणाने उद्धव ठाकरे यांना सातत्याने टार्गेट केलं जात आहे की तुम्ही मामूच्या मतावर आहात, मराठी मुस्लिम मतांच्या याच्यावर आता तुमचं राजकीय अस्तित्व अवलंबून आहे वगैरे वगैरे त्यांना जे बोललं जातं, मग तेच आम्हाला बोलायचं आहे. तीच भूमिका जिथे सुरुवातच त्यांनी आपल्या भाषणाची हिंदू बंधू माता भगिनींनो अशी केलेली, ती त्यासाठीच केलेली. तर हे आता maharashtra ला त्यांनी नव्याने एकदा पुन्हा सांगितलेलं आहे उद्धव ठाकरे यांनी की हिंदुत्व आम्ही सोडलेलं नाही. त्यांनी त्या वेगळ्या प्रकारे आणि अतिशय प्रभावीपणे आज सांगितलेलं आहे. त्याची जी मांडणी त्यांनी केली त्यांच्या भाषणामध्ये ती अतिशय लोकांना भावली, लोकांचा तेवढाच त्यांना प्रतिसाद मिळत होता. हे सगळं चालू असताना त्यांनी अनेक राहुल नार्वेकर पासून सगळं त्यांनी कसं कुठं काय उद्योग केलेला आहे, विधानसभेचा अध्यक्ष कशा प्रकारे दादागिरी करतोय याच्यावर देखील त्यांनी प्रहार केलेला आहे. आणि प्रत्येकाचं नाव घेत, म्हणजे देवयानी फरांदे यांचं चांगल्या अर्थाने नाव घेत त्यांनी भाजप कुठं चुकलेलं हे सांगितलं. राज ठाकरे यांनी काय केलेलं आहे, त्यांनी आत्ता गेल्या दोन चार दिवसामध्ये ज्या काही मुलाखती प्रसार माध्यमांना दिलेल्या आहेत ते वारंवार हे सांगायला लागलेले की एकोणीसशे बावन्न साली राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या अनुमतीने जो जनसंघ स्थापन झाला ती पणती चिन्ह घेऊन स्थापन झाली आणि मग ती पंक्ती जी आहे ती विचारांची, हिंदुत्ववादाची वगैरे वगैरे वगैरे. मग एकोणीसशे ऐंशी साली आपल्या सगळ्यांना माहिती आहे की सहा एप्रिल एकोणीसशे ऐंशी ला मुंबईमध्ये महाअधिवेशन घेतलं, त्याच्यामध्ये वाजपेयी, अडवाणी, मुरली मनोहर जोशी, विजयाराजे शिंदे यांनी तो पक्ष स्थापन केला. पण दोन हजार चौदा नंतर जो काही बदललेला भारतीय जनता पार्टी, ज्या पद्धतीने बाजारू सगळं काम केलं जातं, मग सामदंड भेद वापरणं, मग दोन्ही ठाकरे बंधूंनी तो उल्लेख जो केला की बिनविरोध कसे आणले तुम्ही, त्यासाठी किती कोटी रुपये वाटले आणि काय कुठल्या प्रकारची लोकशाही तुम्ही हे करताय याच्यावर प्रहार केलेला आहे. म्हणजे एकीकडे तुम्ही निष्ठावांचे गळे दाबणे असेल, बाजारीकरण केलेलं असेल आणि पुन्हा पुन्हा वेगवेगळ्या पद्धतीने सांगायचं आहे की आम्ही कसे हिंदुत्ववादी आहोत आणि ठाकरे कसे वाट चुकलेले आहेत हे सांगायचंय. तर याच्यानंतर आता ही जी प्रचाराची पद्धत आहे ही आम्ही खपवून घेणार नाही आणि मग आम्ही आमच्या पद्धतीने तेवढाच कडक असा प्रहार तुमच्यावर करत राहू, हे आजच्या नाशिकच्या सभेने त्यांनी सभेच्या माध्यमातून त्यांनी सांगितलेलं आहे. मग त्यांनी अनेक उदाहरणं दिले, जसे सुधीर मुनगंटीवार म्हणाले की आमचा पक्ष काय, जसं शनी शिंगणापूरला दरवाजे उघडे आहेत, तसं इकडं कसं आहे की प्रत्येकासाठी दरवाजे उघडा आहे, त्या पद्धतीने झालेलं आहे. हे हे जे काही भारतीय जनता पार्टीचं रूप आहे ते maharashtraला परवडणारं नाही आणि हिंदू हिंदू जे निष्ठावान कार्यकर्ते त्यांना तर अजिबात परवडणारं नाही. आणि मग जिथं पंतप्रधान नरेंद्र मोदी, अमित शाह, देवेंद्र फडणवीस सगळे भाषण वारंवार करतात, काय करतात की काँग्रेस मुक्त भारत करायचा आहे, पण तो कसा काँग्रेस युक्त भाजप केला जातोय आणि तो कसा झालेला आहे हे उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांनी लोकांच्या मनावर ठसवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आजच्या नाशिकच्या सभेचं दुसरं एक वैशिष्ट्य काय होतं, जेन झी जी काही नवीन नवीन पिढी आहे त्या पिढीची संख्या जास्त होती आणि त्यांना हे त्यांना आठव त्यांना कायम लक्षात राहील की कशा प्रकारे भारतीय जनता पार्टी ही वेग विचारधारा वेगळी आणि प्रत्यक्ष केवळ सत्तेच्या हव्यासापोटी कशा प्रकारे धनदांडगे केंद्रित राजकारण करतीये आणि ते कसं चुकीचं आहे हे समजावून घ्या, हे सांगण्यासाठी ठाकरे बंधू पुढे आलेले आहेत. आज अर्थात त्यांना किती राजकीय यश मिळतं हा भाग वेगळा आहे, कारण की अशी गर्दी जमणं, टाळ्या मिळणं, प्रहार करणं हे शिवसेनेने आणि राज ठाकरे यांच्या maharashtra नवनिर्माण सेनेने चांगल्या प्रकारे अनुभवलेलं आहे. आणि मग तेच लक्षात घेऊन पराभवाने शिवसेना कधी संपत नाही हाच एक विचार आज उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांनी अतिशय प्रभावीपणे दिलेला आहे. एवढंच. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.